येरमाळा येथील सुशिक्षित बेरोजगार शेतकरी अण्णासाहेब गायकवाड हे अंडी देणाऱ्या कोंबड्यांचा व्यवसाय करून आपली प्रगती करत आहेत. बेरोजगारीच्या दिवसांमध्ये रोजगार कसा शोधायचा असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला होता. यामध्ये त्यांनी मित्रांच्या मदतीने पोल्ट्रीचा व्यवसाय निवडला. पोल्ट्री व्यवसायासाठी त्यांना 4 महिने थांबावं लागलं. त्यानंतर त्यांनी एका दिवसाच्या पिल्लांची निवड केली. 3 ते 3.5 महिन्यांनंतर ही पिल्लं मोठी होऊन आज ती अंडी देत आहेत. लहान बाळाप्रमाणे या पिल्लांची काळजीपूर्वक लक्ष देऊन त्यांनी हा व्यवसाय उभा केला आहे.
की पोल्ट्री असा एक धंदा आहे, त्याच्यामध्ये उधारी कसलीच नाही. काय ते आपल्याला पोल्ट्रीचं कोंबड्यांचं जी फीड आहे ते आपल्याला रोख पैशानंच घ्यावं लागतंय आणि आपलं जे अंडे येणार आहेत त्यातून कोंबडीचे ती आपल्याला व्यापारी रोख पैसे देऊनच जातोय. मग त्यात आपल्याला पैसे कमी भेटतील, जास्त भेटतील, पर धंदा हा रोखीचा आहे. सकाळी उजडलं की आपले पैसे तयार झाले. मग त्याच्यामुळे मी आणखी एक 15-20 दिवस विचार करून मग शेवटी मी हा पोल्ट्री व्यवसाय निवडला. आज चांगला उद्योग आहे, चांगले अंडे चालू आहेत. पुन्हा आज पाऊस ह्या वर्षी भरपूर झाला आहे, रॉ मटेरियल चांगलं भाव व्यवस्थित आहेत. शेतकऱ्यांना बी रॉ मटेरियलचं भाव आज मका, सोया, DRB या शेतकऱ्यांचं बी ह्यांना भाव भरपूर आहे आणि अंड्याला बी बरा भाव आहे सध्या तरी. मग त्याच्यामुळे मी हा व्यवसाय निवडला.
याचवेळी एवढा सगळा व्यवसाय उभा करण्यासाठी गायकवाड यांना पैसा कुठून आणायचा असा प्रश्न देखील पडला होता. यासाठी त्यांनी न खचून जाता वेगवेगळ्या माध्यमातून जसे की अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून तसेच बचत गटातून पैसा उभा केला. आज त्यांच्याकडे 7000 कोंबड्या आहेत. त्या कोंबड्यांच्या माध्यमातून दररोज 6800 अंडी मिळतात. तर यासाठी गायकवाड यांना 20,000 एवढा खर्च येतो. यातील एकूण खर्च वजा करता 3,000 ते 3,500 दररोज त्यांच्या हातामध्ये राहतात. त्यामुळे सध्या पंचक्रोशीतील इतर शेतकऱ्यांसाठी गायकवाड हे आदर्श ठरत आहेत. दरम्यान त्यांच्या या पोल्ट्री व्यवसायाची सध्या सर्वत्र चर्चा होत आहे.